करंजाळी महाविद्यालयात हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन. सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे अंतर्गत महंत जमनादास महाराज कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय करंजाळी यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत इनामबारी येथे दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर UP Shinde यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून इनामबारी गावाच्या सरपंच सौ दीपालीताई किरण भोये, उपसरपंच सौ रंजनाताई अनिल पवार, पोलीस पाटील सौ आरतीताई दिलीप गवळी, ग्रामसेवक श्री सोपान रामा भडांगे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर महेंद्र शिंदे, NSS कार्यक्रम अधिकारी डॉक्टर निरंजन गिरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक कपिल पवार यांनी मान्यवरांचे आभार मानले. या हिवाळी शिबिरांतर्गत आरोग्य तपासणी, बालविवाह प्रतिबंध जनजागृती, प्लास्टिक निर्मूलन, सामाजिक जनजागृती व स्वच्छता ही सेवा हे उपकरण घेण्यात आले. सदर शिबिरास सह्याद्री शिक्षण मंडळ संस्थेचे अध्यक्ष माननीय नामदार नरहरी झिरवाळ साहेब, संस्थेचे सचिव माननीय श्री पद्माकरजी गवळी साहेब आणि युवा नेते माननीय श्री गोकुळभाऊ झिरवाळ यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींचे सहकार्य लाभले.